अपघातग्रस्त दोन महिला रुग्णांच्या मरणोत्तर अवयवदानामुळे चौघांना जीवनदान मिळालंय. सावंगी आणि नागपूर येथील रुग्णालयामध्ये किडनी आणि लिव्हरचं प्रत्यारोपण करण्यात आलंय. गेल्या आठवड्यात कळंब तालुक्यातील मुसळी या गावातील रहिवासी मनीषा कोकांडे वय तीस वर्ष यांना अपघातात गंभीररित्या जखमी झाल्यामुळे सावंगी मेघे येथील आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं होतं. वैद्यकीय उपचारांना प्रतिसाद नसल्यामुळे अखेर डॉक्टरांच्या चमूला ब्रेन डेड जाहीर करावं लागलं. सर्व उपाय संपल्यानंतर अवयवदानासाठी परिवारातील सदस्यांची अनुमती घेण्यात आली. मनीषा यांच्या अवयवदानातून प्राप्त झालेल्या एका किडनीचे सावंगी रुग्णालयातच उपचार घेणाऱ्या एकोणपन्नास वर्षीय गरजू स्त्री रुग्णावर यशस्वीरित्या प्रत्यारोपण करण्यात आलं. तर दुसरी किडनी नागपुरातील अन्य रुग्णालयात भरती असलेल्या तेवीस वर्षीय तरुणीवर प्रत्यारोपित करण्यात आली. या अवयवदानाला आठ दिवसांचा कालावधी लोटत नाही तर पुन्हा एकदा अवयवदानासाठी सावंगी रुग्णालयाला पुढाकार घ्यावा लागला. वणी तालुक्यातील सेलू शिरपूर येथील शेतमजुरी करणाऱ्या सुधा गुहे वय त्रेचाळीस वर्ष यांना ब्रेन हॅमरेजमुळे गंभीर अवस्थेत रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं. त्यांच्याही उपचाराला प्रतिसाद नसल्याने नातेवाईकांना कळविण्यात आलं आणि आप्तस्वकीयांशी विचारविनिमय करत हृदय, लिव्हर, किडनी आणि फुफ्फुसं हे अवयव दान करत असल्याची लेखी सहमती दिली. गुहे कुटुंबाने घेतलेल्या पुढाकारामुळे सुधा यांच्या अवयवदानातून एक किडनी नागपूर येथील न्यू इरा हॉस्पिटलमधील अडतीस वर्षीय महिला रुग्णाला प्राप्त झाली, तर याच रुग्णालयातील एक्केचाळीस वर्षीय पुरुष रुग्णावर लिव्हर प्रत्यारोपण करण्यात आलं.
पहिल्यांदा आपल्या इथे लिव्हर प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया होते आहे. यासोबतच मला सांगायला आनंद आहे की नागपुरात अनेकदा लिव्हर प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया झाली, पण नागपूरच्या बाहेर ही पहिल्यांदाच आपल्या वर्धा जिल्ह्यात होते आहे आणि वर्धा जिल्ह्यातील हे पहिलंच प्रत्यारोपण आपण इथे करतो आहोत. सोबतच आम्हाला आनंद आहे की जसं दोन हजार सोळाला पूर्ण विदर्भातलं पहिलं कॅडॅवर ट्रान्सप्लांट हे वर्धेतून झालं आणि याही वेळेला पहिलं लिव्हर ट्रान्सप्लांट वर्धा जिल्ह्यातलं आमच्या इथे होत आहे. आणि सोबतच अजून एक योगायोग आहे की पहिल्यांदा आमच्या इथे एकाच वेळा लिव्हर ट्रान्सप्लांट आणि किडनी ट्रान्सप्लांट असे दोन वेगवेगळ्या रुग्णांना दोन वेगवेगळे अवयवदान एकाच दिवशी होत आहे. ही माझ्या दृष्टीने आमच्या हॉस्पिटलच्या आणि वर्धा जिल्ह्याच्या इतिहासात, आरोग्याच्या इतिहासात ही अशी ऐतिहासिक घटना आहे की दारूच्यामुळे लिव्हर खराब होण्याचं प्रमाण हे अतिशय मोठं आहे. आणि येणाऱ्या काळात आमचा प्रयत्न राहील की लिव्हर ट्रान्सप्लांटला जो वीस पंचवीस लाख रुपये खर्च येतो तो खर्च कसा कमीत कमी करून आपण गरीब रुग्णांना मदत करता येईल. आणि या संदर्भात आम्ही माननीय आमदार समीर मेघे यांच्या माध्यमातून लिव्हर ट्रान्सप्लांट आणि हार्ट ट्रान्सप्लांट जसं राजस्थान सरकारने याच्यासाठी मदत देतात तसं राज्य शासनाने द्यावं याच्यासाठी माननीय मंत्री महोदय तानाजी सावंत साहेबांचं आपण निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा यावर लवकरात लवकर विचार करून याच्याबद्दलचं आश्वासित केलं आहे की येणाऱ्या काळामध्ये लिव्हर ट्रान्सप्लांटला हे सर्वसामान्यांच्या आवाक्यात येईल असा आमचा प्रयत्न आहे आणि येणाऱ्या काळात या रुग्णालयाच्या माध्यमातून लिव्हर प्रत्यारोपणाचे कार्य अधिक जोमाने सुरू जाईल अशी मी यावेळी आशा व्यक्त करतो.
रुग्णालयातील प्रशासकीय अधिकारी डॉक्टर विठ्ठल शिंदे आणि डॉक्टर रुपाली नाईक यांनी समुपदेशन केलं असून क्षेत्रीय अवयव प्रत्यारोपण समन्वय समितीचे अध्यक्ष डॉक्टर संजय कोलते, सचिव डॉक्टर राहुल सक्सेना, सावंगी रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चंद्रशेखर महाकाळकर, विशेष कार्याधिकारी डॉक्टर अभ्युदय मेघे यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडण्यात आली. अवयव प्रत्यारोपणात शल्यचिकित्सक, नेफ्रोलॉजिस्ट, बधिरीकरण तज्ज्ञ, परिचारिका यांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. तर रुग्णालय व्यवस्थापन, पोलीस प्रशासन, प्रत्यारोपण समिती तसेच समन्वयक, प्रशासकीय अधिकारी, वाहन चालक यांच्या चमूने सर्वतोपरी प्रयत्न केले. इतरांना नवजीवन देणाऱ्या अवयवदानकर्त्यांना रुग्णालयाच्या वतीने सन्मानपूर्वक आदरांजली अर्पण करण्यात आली. Amita Shinde, news eighteen local, Wardha.